हा देश कुठे चाललाय? कोणाला हे हिंदू राष्ट्र पाहिजे? हिंदू राष्ट्र किती टक्क्यांच्या मालकीचं असणार आहे आणि ते कोणाला आणि का पाहिजे याच्यावर मला गंमत वाटते. आज मी इथल्या महिला वर्गाला खरं नमस्कार करतो. इथे सगळ्यात जास्त महिला असलेली सभा आहे बरं का ही निर्भय बनूची, मला तुम्हाला सांगायला आनंद होतो. मी जशा या महिला पाहतो तशा मी हिंदू राष्ट्राचा पुरस्कार करणाऱ्या महिलाही पाहतो. मला त्या बहिणींना विचारावं वाटतं की का कोणती अवदसा आठवतीये तुम्हाला? कदाचित हिंदू राष्ट्र आलं तर पुन्हा सती जावं लागेल याचा तरी विचार केला का तुम्ही? कोणता विचार करून तुम्ही हिंदू राष्ट्र म्हणता जिथे तुम्हाला कोणतेही अधिकार नव्हते, जिथे तुम्हाला शूद्र गणलं जात होतं? कोणत्या हिंदू राष्ट्राबद्दल तुम्ही बोलता ज्या हिंदू राष्ट्रात सत्त्याण्णव टक्के प्रजा गुलाम होती? ते हिंदू राष्ट्र तुम्हाला पाहिजे का हा मुद्दा आहे. पण सांगितलं जातं एकीकडे हे हिंदू राष्ट्र, शिवाजी महाराजांचं उदाहरण देतात, निवडून येताना आले होते काहीतरी छत्रपतींचा आशीर्वाद स्लोगन होती, महाराजांचा आशीर्वाद होता तुम्हाला आणि तुम्हाला महाराजांची एवढी चाड आहे तर मणिपूरमध्ये दोन महिलांची नग्न धिंड हजारोचा जमाव काढतो तेव्हा तुम्ही कुठे गेला होता? हजारोचा जमाव बलात्कार करतो दोन बायांवर आणि त्यांची धिंड काढतो. हे काय शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणार राज्य आहे का तुमचं?